तब्येत अचानक मांजर आल्यासारखे झाले. प्रवासच लय होतो, उपोषणामुळं प्रचंड अंग दुखतं लय, आणखीन बी लय अंग दुखतं, लय वेदना आहेत अंगात, शरीरात.
निवेदन करणार. जरा काय झालं होतं, काय पुण्यात तुम्ही वगैरे आली, आता कशी तब्येत आहे डॉक्टरांना?
पुण्याला आपले ते गुड्डूबाई अचानक त्यांना एक्सपायर झाले, त्याच्यामुळे भेटीला गेलो होतो. नाही ते काय होतं, 15 दिवसापासूनच जास्त थोडं थोडं शरीर अंग दुखतं, सर्वच फिरल्यामुळं, त्याच्यामुळं लय अशक्तपणा आहे. आणि ते सकाळी आज थोडंसं अंधार आल्यासारखं पण झालं, अंग दुखायचं रात्रीपासून बंदच व्हायला, खूपच अंग दुखायचं. त्यामुळे सकाळी रात्रीच येत होतो दवाखान्यात, पण म्हणलं राहील, रात्री राहिलं नाही, मग सकाळीच निघून आलो दवाखान्यात. आणखीन पण लय अंग दुखत आहे.
आता बीडमध्ये ज्ञानेश्वरी मुंडे यांनी आजपासून महादेव मुंडे न्याय मिळत नाही म्हणून आमरण उपोषणाची सुरुवात केली, अधिवेशन सुरू आहे, काय अपेक्षा?
ते कसं आहे, ते नवरा बिचारीचा जाऊन तिच्यावरती ही वेळ येते, म्हणजे या राज्याला आणखीन काय काय बघावं लागतं या सरकारच्या काळात काय माहिती. तर तिथं सरकारी प्रतिनिधी जाते तर तिथं मॅटरमध्ये न्याय मिळतच नाही. त्या जे आता कोण उपोषणाला बसलेत त्यांनी राजकीय लोक सत्ताधाऱ्यातले कोणी येऊ देऊ नये. जर सत्ताधाऱ्यातले आले तर त्यांचंसुद्धा प्रकरणाची वाटच लागणार. सत्ताधारी लोक लोकांच्या आंदोलनात त्यांचे लोक घुसवतात आणि कार्यक्रमाचे त्या प्रकरणाची वाट लावून टाकतात. तिथून पुढं त्यांनी तरी हुशार राहायला पाहिजे आणि न्याय मिळवताना त्यांनी जे आता आंदोलन घेतलंय त्याला यशस्वी करायला त्या लोकांना आता मध्ये त्यांनी येऊ नाही दिलं. ते लाचार तसं चिटकून बसले ना पदाला, कसा न्याय मिळेल त्या बिचारीला? न्याय कसा मिळेल त्याला? मारलेल्या लोकांना न्याय नाही पाहिजे, त्याला मंत्रिपद पाहिजे, न्याय कसा मिळणार?
ज्ञानेश्वरी मुंडे यांना तुम्ही पाठिंबा देणार?
बघा, त्यांच्यावरती इतका प्रचंड मोठा अन्याय झाला, त्यांच्या पाठीशी मीच काय, कोण राहणार? कोण कोण राहणार? तिथं माणुसकी जिवंत लागते, तिथं जायला पाहिजे सगळ्यांनी. तिथं माणुसकी जिवंत केली पाहिजे. ज्याला काहीच नाही झालं त्याला भेटायला जाणारे लोक आहेत या राज्यात.
आणि इकडं त्याला काय नाही झालं त्याला वाचवायसाठी तिकडं भेटायला जायचं आणि जिकडं झालं तिकडं फूट पाडायची, राजकीय छुपे अजेंडे चालू. त्यामुळं त्यांनी सावध राहिलं पाहिजे आंदोलन करताना.
मुंडेंवर आता राजीनामा मागून झाला, सगळं झालं, अधिवेशनही आज सुरू झालं, मात्र अजूनही राजीनामा नाही किंवा त्याची चर्चा नाही.
त्याच्यात काय फरक पडत नाही, ते किती असले तरी काय फरक नाही पडत, किती असले तरी काय फरक राहिले का नाही राहिले का, लोकांना पोचलेच ना तरी आधी पोचलेच ना खाताकच.
पण राजीनामा
काय करता मंत्री काय नाही, काय वाकडं होत नाही कोणाचं, नीट वागावं लागतं. असे लोकांचे लेकरं मारून नाही टाकावं लागतं. ती मंत्री असले काय होतं, गेले ना मध्ये सरडे ना.
नाही, पण त्यांच्या राजीनाम्याची मागणी होती, तुमचीही मागणी होती ना, त्यांनी राजीनामा द्यायला हवा.
काहीच होत नाही, त्याच्यामुळे तुम्ही पण हातबल दिसता, हातबल झालाय तुम्ही.
काय अरे यांचं कोणी यांच्यावर काहीच होत नव्हतं, फार कार्यक्रमच लावून टाकला त्यांचा. आता पुढे जाणार हे मंत्री मंत्री फिरती आपण नाही मानलो. आपण जे म्हणतो ना ते कडीलाच लावतो. त्यांना कसं आता कडी फोडायला लावलं, या बाकीच्यांना कधी जातच नव्हते मधी, मध्ये जातच नव्हते, मग त्यांचे तसेच गुन्हे व्हायचे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे. आता कशी काडी लागली, त्यामुळं किती हे असले का नसले का मंत्री पदावर फरक नाही पडत आम्हाला. अरे आमची ताकद लय मोठी आहे, याची मंत्री.
पण जर ते मंत्रिपदी असले तर योग्य पद्धतीनं तपास होणार नाही किंवा अजून बऱ्याच गोष्टी होणार नाही असं म्हणतात.
अरे दादा आपले नीट नाही तर लोकांना काय नाव ठेवता, मंत्रीपद असल्यावर कडीला लागत नाही म्हणताय तुम्ही. हा आपलेच नीट नाही ना, आपले इकडं उची नीट घेऊन उडी आणते, तिकडं उची नीट आणते, आपलं नीट लागत इथं. आपले राजकीय पांड्या अजेंडा चालू तिथं सरकारचा, आणि गुंड मित्र वाचवते, राजकीय मित्र गुंड वाचवायसाठी ते इकडून तिकडे पळत येते. आपलंच धाडाचं नाही त्याला कुठं हे करता, आपलं आपल्यात राहून काढी लावतोय प्रकरणाचं सगळे विल्हेवाट लावली.
चार्जशीट दाखल झाली 12 तारखेला पहिली सुनावणी सुद्धा सुरू होती. चार्जशीट कदाचित वाचले असावी, समाधानी आहे चार्जशीट?
त्यांनी मी वाचलं नाही आणखी, परंतु त्याच्यात शंकाच हो, त्याच्यात शंकाच आहे. काय असतं, त्यांनी पद्धतशीरपणे संतोषभाई देशमुखांचं प्रकरणाची काडी लावून ठेवली पद्धतशीरपणा. चार्जशीटवर तपासावर लक्ष ठेवण्यासाठी तो वकील उज्ज्वल निकम साहेब देण्यात येत अशी देशमुख कुटुंबाची मागणी. त्यांची निवड झाली आणि दुसऱ्या दिवशी चार्जशीट दाखल. काय लक्ष ठेवलं त्यांच्या चार्जशीटवर? काहीच नाही. आणि त्याच्यात तो 100 ते 150 जण त्याच्यात आणखी 6 आरोपी झाले असते, एक पण नाही केला. म्हणजे आता चार्जशीट दाखल झालं याचा अर्थ तो विषय आता संपला, तो विषय आता संपलाच 6 आरोपी होण्याचा. आता पूर्वनी तपासात काही माहीत नाही 6 आरोपी होतील की नाही, पण तो विषय संपवला यांनी. राजकीय छुपा अजेंडा चालवून सरकारमधलेच प्रतिनिधी देशमुख प्रकरणाच्या मॅटरमध्ये सहभागी राहिले. पद्धतशीर गोड बोलून गोड बोलून ते प्रकरणाची विल्हेवाट लावली पद्धतशीरपणाने यांनी. मुख्य येणारा होता तो सुद्धा नाही आला, 6 आरोपी नाही झाले आणि मुख्य बी नाही आला. बडा नेता कोण? बडा नेत्याचं नाव कसं काय आलं डबल? त्याचा अर्थ ते मॅटर छुपा अजेंडा राबवून खूप मी काय म्हणतोय ना, हे काही दिवसांनी समाजाच्या लक्षात येईल हे किती पद्धतशीर कार्यक्रम केला त्या प्रकारे.
जालन्यामध्ये त्या व्यक्तीला गरम सलाईने चटके देण्यात आले, त्या आंदोलनाचं पवित्र
काय झालं
जालना जिल्ह्यात.
की जाफराबादमधील नाही का चटके देण्यात आले.
काय काय कोणी असू दे, आम्ही समर्थन नाही करत, चुकीचं समर्थन करत नसताना काही असू दे.
हाके आणि ते सगळ्या संघटना त्यांचं आंदोलन करणार त्या विषयावर आणि त्यांनी तुमच्यावर टीका केली. सलाईन घेतल्यापेक्षा चांगला आहार घ्या, चांगला विचार करावा, इतरांचा आदर करावा आणि थोडे दिवस आराम करावा, नाहीतर उपोषणाला बसतील. तुमच्यावर टीका केली आहे.
कोणी कोण
लक्ष्मण हाके.
त्याला नाही, ते बुंगळ्याला मी त्या दुसरं काही विचारा कसल्याच नका दिले जे अवकातच नाही कुणाला आपण महत्व देत नाही असल्या.
आणि अधिवेशन सुरू आहे, आपल्या आरक्षणाच्या बऱ्याच मागण्या आहेत, सरकारने मान्य केलेल्या दोन मागण्या आहेत, त्याच्यावर काय पुढे संपर्क झाला?
तर पुढं संपर्क नाही झाला कारण ते फक्त वाट लावायला येतात ना. सरकारी छुपा अजेंडा मग राबवण्यासाठी येते, पण आम्ही सरळ लोक आहेत, विश्वास ठेवतो आणि हे त्यांचा राजकीय डाव साधून जाते, पण त्यांना माहित नाही आगीशी खेळल्यावर काय होतं. ते येतात, मजा मारतात, तो गोड लागतो मीडिया पुढे बोलताना, मग त्या टायमाला सरकारकडून आलो म्हणायला गोड लागतो. त्याच्यानंतर संपर्क नाही, चार मागण्याचं काय झालं नाही. कारण इकडं बी मराठ्यांच्या आंदोलनात चपडप करायची, वाटोळ करायची, तिकडं संतोष भाईच्या देशमुखाच्या प्रकरणात चपडप करायची, सोमनाथ सूर्यवंशीच्या याच्यात करायची, सरकारचा प्रतिनिधी म्हणून इकडून तिकडून हिंडायचं फक्त, आणि गोरगरिबांच्या लेकराचं वाटोळ झालेलं पण बघायचं नाही. ते छुपे अजेंडे राबवणारे लोक हे समाजाला घातक असते, पण त्यांना माहित नाही ही धनी खंबीर आहे. या अधिवेशनात मुख्यमंत्र्यांना फडणवीसांना विनंती, तुम्ही सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करा.
परत पुढं पुढं म्हणताल हे काय झालं. म्हणून आज तुम्हाला आमचं कळकळीचं सांगणं आहे की अधिवेशनात तीनही गॅझेटियर लागू करा. केसेस सगळ्या मागं घ्यायच्या, एक वर्षापूर्वी कबूल केलेल्या आहेत त्या वापस घ्या. शिंदे साहेबांची समिती काम करत नाहीये, तिला काम करायला लावून कक्ष स्थापन करा. नोंदी शोधण्याचं काम सुरू करून सर्टिफिकेट द्या. या दोन चार मागण्या आणि सगळ्या सोयरीची अंमलबजावणी पण याच अधिवेशनात करा. सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी 2004ला एक कायदा केलेला आहे, त्याचा जरा दुरुस्ती करून तोही सुरू करा. आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या आमदारांना सांगतो, यावर सगळ्यांनी या अधिवेशनात आवाज उठवा. मराठी.